हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला सोशल मीडिया आणि त्याचे दुष्परिणाम, ज्यावेळेस आपला सुंदर फोटो येतो त्यावेळेसच आपण तो फेसबुक, इन्स्टाग्राम किंवा डी पीला ठेवतो, पण त्याचे दुष्परिणाम काय होतात आज मी हे तुम्हाला सांगणार आहे. अ, आजच्या या सोशल मीडियामध्ये ए आय नावाचं एक सॉफ्टवेअर आलेलं आहे. ए आय नावाचं हे सॉफ्टवेअर काय करतं की दोन व्यक्तींचे फोटो एकमेकांना फाईट करताना, एकमेकांना किसिंग करताना वगैरे अशाच काही बऱ्याच गोष्टी करत असतात. आता ठीक आहे, काही लोकांना हे माहिती आहे, काही लोकांना हे माहीत नाही आहे. किंवा आपली एखादी मुलगी असेल, या आपली एखादी बहीण असेल किंवा आपली मिसेस असेल, तर ह्यावेळेस आपण काय करतो की त्यांचा फोटो डी पीला ठेवतो किंवा इंस्टाग्रामला टाकतो. मग तो फोटो हॅक केला जातो किंवा कोणीतरी तो स्क्रीनशॉट काढून वगैरे कसं तरी कशा तरी पद्धतीने तो आपल्याकडे घेतला जातो आणि त्यानंतर त्या फोटोची छेडछाड होते आणि त्याची छेडछाड झाल्यानंतर त्याचं ब्लॅकमेलिंगसुद्धा होतं. आणि हे काही लोकांना किंवा काही मुलींना कळत नाही आणि त्याच्यामुळे ते आत्महत्या किंवा अशा अनेक गोष्टीमध्ये किंवा ब्लॅकमेलिंगमधून पैसे देणे वगैरे अशा गोष्टीमध्ये ते आहारी जातात. आणि काही लोकांकडनं ते काही लोकांना सोशल मीडियावर आपली बदनामी झालेलं सहन होत नाही आणि त्यामुळे मग ते आत्महत्यासुद्धा करतात. तर अशा काही बऱ्याच गोष्टी आपण सोशल मीडियामध्ये ऐकत आहोत किंवा पोलीस डिपार्टमेंट पण आपल्याला ह्या गोष्टी अनेकदा सांगत असतं, पण आपण ते कधी पाळत नाही. पण आज मी माझ्या बाबतीत एक अनुभव सांगतो की माझ्या स्वतःचा एक फोटो होता, माझ्या मिसेसचा एक फोटो होता. त्या दोन्ही फोटोंना माझ्या एका मित्राने फोटो त्यांनी तो स्क्रीनशॉट काढला किंवा फेसबुकवरनं घेतला, पण त्यांनी माझ्या नातवाचा पण घेतला, माझ्या नातीचा पण घेतला, माझ्या सुनेचा पण घेतला आणि त्याला ती जी काही ए आयवर छेडछाड केली आहे ती बघून तर मला खरंच आश्चर्य वाटलं. ज्यावेळेस त्यांनी मला व्हिडिओ पाठवला त्यावेळेस तर मी खरंच थक्क झालो की असंही ह्या व्हिडिओमध्ये होऊ शकतं. सोशल मीडियामध्ये काही नाही ते होऊ शकतं. माझा व्हिडिओ पाठवण्याचा तुम्हाला हाच दृष्टिकोन आहे की आपण या गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे. एखाद्या मुलीचं लग्न ठरणार आहे आणि त्या मुलीच्या बाबतीत जर असं घडलं तर किती दुष्परिणाम भोगावे लागतील ना. आणि संशयाचं भूत आपल्यापुढे फिरत असतं व त्यामुळे त्या मुलींनाही असा त्रास होऊ शकतो ज्या नवीन लग्नाच्या मुली आहे. तर शक्यतो आपण सोशल मीडियावर फोटो टाकताना कसे टाकले पाहिजे, काय टाकले पाहिजे याचं गांभीर्याने तुम्ही सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. मी एक फोटोग्राफर आहे, एक दिग्दर्शक आहे आणि मला असं वाटतं की आपण आपल्या प्रेक्षकांना, आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या मित्रमंडळींना हा संदेश दिला पाहिजे की तुम्ही सोशल मीडियावर कसे फोटो टाकतात आणि त्या फोटोचा काय दुष्परिणाम होतो. तर एक माझा मी आता व्हिडिओ तयार केलेला आहे जो मला माझ्या मित्राने तयार करून दिला. तो व्हिडिओ मी आता तुमच्यासाठी टाकणार आहोत. याच्याने तुम्ही फक्त जागृत राहा, हेच माझं आव्हान माझ्या सगळ्या प्रेक्षक मित्रांना आहे. आणि आपण काळजी घ्या, सोशल मीडियावर फोटो टाकताना नक्की काळजी घ्या. विशेषतः महिलांनी या गोष्टीची काळजी घ्यावी आणि सोशल मीडियाचा वापर करावा हेच मी सांगतो. शेअर करा किंवा लाईक करा हे मी याच्या भानगडीत पडत नाही. फक्त एकच सांगेल की हे प्रबोधन आहे, सावध राहिलं पाहिजे, हाच माझा ह्या व्हिडिओचा दृष्टिकोन आहे. तरी सर्वांनी सोशल मीडियावर आपला डी पी कसा असला पाहिजे, आपण इंस्टाग्रामला काय केलं पाहिजे याच्याकडे लक्ष ठेवा. धन्यवाद.